नमस्कार. आजचा विषय आहे, तुमचं PF account inactive तर नाही ना? तर आता लगेच हे काम करा, अन्यथा PFचं व्याज मिळणे बंद होईल. याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. EPFOद्वारे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPF ही भारतातील लाखो पगारदार व्यक्तींसाठी एक बचत योजना राबवली जाते. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी सरकारने EPFवर 8.25% वार्षिक व्याजदर निश्चित केला आहे. हा व्याज दरमहा तुमच्या EPF खात्याच्या क्लोजिंग बॅलन्सवर मोजला जातो, पण वर्षातून एकदाच तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतो. म्हणजेच वर्षाच्या शेवटी तुमच्या खात्यातील रकमेत व्याज जोडले जाईल. पण तुम्हाला माहीत आहे का की तुमची EPF खाते सतत 36 महिने सक्रिय राहिले तर तुम्हाला त्यावर व्याज मिळणार, निष्क्रिय राहिले तर तुम्हाला त्यावर व्याज मिळणार नाही. निष्क्रिय म्हणजेच खात्यात पैसे जमा करणे किंवा काढणे यासारखी कोणतेही व्यवहार होत नाहीत. PF account कधी निष्क्रिय होते? EPF नियमानुसार एखाद्या EPF अकाउंटमध्ये 3 वर्ष म्हणजे 36 महिने कोणताही व्यवहार झाले नाही तर त्याला निष्क्रिय मानले जाते. म्हणजेच तुम्हाला त्या खात्यावर कोणतेही व्याज मिळणार नाही. विशेषतः तुम्ही 55व्या वर्षी निवृत्त झाला असाल तर तुमचे खाते फक्त 3 वर्षांसाठी निष्क्रिय मानले जाईल आणि 58व्या वर्षानंतर EPF खाते निष्क्रिय होईल. अशा परिस्थितीत वरील परिस्थिती टाळण्यासाठी तुम्ही नोकरी बदलली तर तुमचे EPF खाते ट्रान्सफर करणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचवेळी तुम्ही सध्या कोणतीही नोकरी करत नसाल तर तुमचे पैसे निष्क्रिय खात्यात अडकू नयेत म्हणून EPFचे पैसे काढणे शहाणपणाचा निर्णय ठरेल. तुम्ही EPFO website किंवा मोबाईल ॲपवरून तुमच्या खात्याची स्थिती तपासू शकता. EPFOने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर लोकांना सांगितले आहे की EPF खाते 36 महिन्यांपर्यंत हस्तांतरित केले नाही किंवा विड्रॉल केले नाही तर EPF खाते निष्क्रिय होईल आणि त्यावर व्याज मिळणार नाही. EPFने म्हटले की तुम्ही अजूनही नोकरी करत असाल तर तुमच्या जुन्या खात्यातून नवीन EPF खात्यात पैसे ट्रान्सफर करा. तसेच तुम्ही नोकरी करत नसाल तर EPFचे पैसे काढणे केव्हाही चांगले. धन्यवाद.